आज काही पण करून ऐक. हो, आज तुला थांबायचं नाहीये. आज तुझ्या मनात जे वादळ चालू आहे ना, ते थांबवण्यासाठी आम्ही स्वतः आलोय. अरे भक्तांनो, इतके दिवस तू गप्प बसलास, इतके दिवस तू सगळं सहन केलंस, कोणाला सांगितलं नाहीयेस, पण आम्हाला सगळं कळत होतं. रात्री उशीत डोकं खुपसून तू रडलास. देवाला विचारलेले प्रश्न आम्ही ऐकलेत. माझं काय चुकलं, माझ्याच बाबतीत असं का, हे सगळं आम्ही ऐकलंय. आणि म्हणूनच आज काही पण करून ऐक, कारण आज जी गोष्ट बातमी तुला हवी आहे ती आम्ही देतोय. ऐक, तुझा काळ बदलतोय. हो, बरोबर ऐकलंस. जो अंधार तुला वेढून होता तो आता मागे सरकतोय. तुझ्या आयुष्यात अडलेली गोष्ट जी हालायलाच तयार नव्हती ती आता हलू लागली. तुला कळणारही नाही, पण अचानक एक फोन होईल किंवा फोन येईल, एक बातमी मिळेल, एक माणूस भेटेल आणि तुझ्या आयुष्यात वेगळं वळणावर जाईल. आम्ही तुझ्या संयमाची परीक्षा घेतली आणि तू ती पास झालास. तू हार मानली नाहीयेस, देवाला दोष दिला नाहीयेस, वाईट मार्ग स्वीकारला नाहीयेस. म्हणूनच आता तुला तुझ्या सहनशीलतेचं फळ मिळणार आहे. आज आम्ही तुला सांगतोय, ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुझ्यावर हसणं केलं, ज्यांनी तुझ्या पाठीमागे कट रचले, त्यांना उत्तर देण्यासाठी तुला काहीच करायचे नाहीये. उत्तर आम्ही देणार आहोत. तुझं नाव स्वच्छ होईल, तुझे अडलेले कामे मार्गी लागतील, तुझ्या घरात शांतता येईल, तुझ्या मनावर ओझं हलकं होईल. फक्त एक लक्षात ठेव, आम्ही काम करत असताना तू विश्वास सोडू नकोस. तुला जी गोष्ट बातमी हवी होती ना, ती हीच आहे. तू एकटा नाहीयेस, आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत, आज, उद्या आणि कायम. आज रात्री झोपताना डोळे मिटून एवढंच म्हण, नवनाथ माझ्या तुझ्यावरती खूप विश्वास आहे. आणि मग पहा तुझ्या आयुष्यात किती सुंदर बदल घडतो ते. आम्ही आशीर्वाद किंवा आमचा आशीर्वाद तुझ्या प्रत्येक श्वासामध्ये आहे, तुझ्या प्रत्येक पावलामध्ये आहे. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. आदेश.